एक महत्त्वाची ब्रेकिंग आहे. जरांगे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत आणि त्याच पार्श्वभूमीवर सागर बंगल्याच्या ठिकाणी आता कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. फडणवीसांच्या सागर निवासस्थानी मोठा बंदोबस्त आहे, कारण मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यांनी सागर बंगल्याच्या इथे येतोय मी असा ते निर्धार पक्का केलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे शासकीय निवासस्थान आहे मुंबईतील सागर, तिथे मात्र सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे. त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी.
मनोज जरांगे पाटील यांनी आज दुपारी पत्रकार परिषद घेत देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते आणि मराठा आरक्षणाला कुठेतरी देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार आहेत असा सुद्धा त्यांनी गंभीर आरोप केला. मी आता सागर बंगल्यावर जाणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना गोळ्या घाला ते खुशाल गोळ्या घाला असं त्यांनी वक्तव्य केले होतं. त्या पार्श्वभूमीवर आता आपण बघू शकतो सागर सागर बंगल्याबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. डी सी पी मोहित गर्ग हे काही वेळापूर्वीच इथे येऊन गेलेले आहे आणि पोलिसांना काही सूचना सुद्धा केलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त इथं तैनात केलेला आहे. मनोज जरांगे पाटील सध्या जालना जालना जिल्ह्याच्या बाहेर आलेले आहे, संभाजीनगर इथे आले असं कळतं आहे. तर दुसरीकडे सह्याद्री इथं देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठक चालू आहे. मनोज जरांगे पाटील या त्याच पार्श्वभूमीवर इथं बैठक चालू असताना इकडं सागर पोलीस सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन विक्रम चौथ, मी आवेश तांदळे, Saam TV Mumbai.